नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे सर्व महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच आपला हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुम्हाला त्याचा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, कोणत्या देशाने रॉकेट मोटर्ससाठी जगातील सर्वात मोठ्या दहा टन प्रणोदक मिक्सरचे अनावरण केले आहे? तर कोणत्या देशाने केले आहे? तर आपल्या भारत देशाने या दहा टन प्रणोदक मिक्सरचे अनावरण केले. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसला? तर पंधरा फेब्रुवारी या दिवशी असतो मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, अठ्ठ्याहत्तरव्या ब्रिटिश अकादमी फिल्म अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा कॉन्क्लेव्ह या चित्रपटाला मिळाला आहे या अठ्ठ्याहत्तरव्या ब्रिटिश अकादमी फिल्म्स अवॉर्ड्समध्ये, लक्षात ठेवा. आर बी आयने किती रुपयाच्या नवीन नोटाची घोषणा केली आहे ज्यावर नवीन गव्हर्नर संजय मल्होत्रा स्वाक्षरी करणार आहे? तर मित्रांनो, आर बी आयने पन्नास रुपयाच्या नवीन नोटाची घोषणा केलेली आहे आणि या नोटावर नवीन गव्हर्नर कोण आहेत आर बी आयचे? तर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असणार आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, स्टार मार्क करून घ्या. तर मित्रांनो, हे जे प्रश्न आपण आज पाहतोय ते कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याने पन्नास हजार वंचित महिलांच्या उन्नतीसाठी जी सफल योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणी सुरू केली मित्रांनो, कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे जी सफल योजना? तर गुजरात या राज्याने केली. स्पोर्ट्स स्टार ॲसेस अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये sports star of the year पुरुष श्रेणीमध्ये हा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर पी आर श्रीजेश यांनी हा पुरस्कार जिंकला. भारत आणि अमेरिका दरम्यान समुद्राखाली पन्नास हजार किमी लांबीची केबल टाकण्याची घोषणा कोणत्या कंपनीने केली आहे? तर मेटा या कंपनीने केलेली आहे. पहा मित्रांनो, भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान समुद्राखाली पन्नास हजार किमी लांबीची केबल टाकण्याची घोषणा मेटा या कंपनीने केली. भारतात प्रथमच कोणत्या प्राणी संग्रहालयात पहिली बायोबँक स्थापन करण्यात आली? तर आपल्या भारतात प्रथम पद्मजा नायडू हिमालयन प्राणी संग्रहालय या संग्रहालयामध्ये पहिली बायोबँक स्थापन करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती स्थापन केली आहे? तर राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती स्थापन करण्यात आलेली आहे लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी. तर मित्रांनो, कोण आहेत आपल्या राज्याचे पोलीस महासंचालक? तर रश्मी शुक्ला हे आहेत, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नवव्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश अव्वल आहे? तर चीन हा देश आहे मित्रांनो पहिल्या स्थानी. पहा मित्रांनो, या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसला हार्बिन दोन हजार पंचवीस आशियाई हिवाळी खेळ असंही म्हटलं जातं. याचे आयोजन कुठे करण्यात आले होते या खेळाचे? तर चीनमधील हार्बिन या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. संस्करण होते नववे. तर इव्हेंटची तारीख काय होती या खेळाची? तर सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या खेळाचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन स्थळ आहे हार्बिन इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर, चीन. आणि या खेळाचे उद्घाटन हे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी केले आहे. पहा मित्रांनो, स्नो गेमचा शुभंकर काय होता? तर बिन बिन हा शुभंकर होता आणि बर्फ खेळाचा शुभंकर होता निनी. या नवव्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसचे आदर्श वाक्य होते dream of winter love among Asia. आणि या खेळात आपल्या भारताचे ध्वजवाहक कोण आहेत? तर आरिफ खान आणि भवानी थेकडा हे होते आपल्या भारताचे ध्वजवाहक. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती खूप महत्त्वाची आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. स्टँडर्ड चार्टर्ड बँकने भारत आणि दक्षिण आशियासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर प्रभदेव सिंग यांची नियुक्ती केलेली आहे. पहा मित्रांनो, भारत आणि दक्षिण आशियासाठी स्टँडर्ड चार्टर्ड बँकने प्रभदेव सिंग यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक यांच्याकडून मान्यता प्राप्त केली आहे. कॉर्पोरेट बँकमधील अनुभवी नेते आणि जे पी मॉर्गन इंडियाचे माजी सी ई ओ प्रभदेव सिंग हे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून त्यांचा कारभार स्वीकारणार आहेत. आणि ते कोणाची जागा घेणार आहेत? तर झरीन दारुवाला यांची ती जागा घेणार आहेत आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झरीन दारुवाला हे निवृत्त होणार आहेत. तर लक्षात ठेवा मित्रांनो ही संपूर्ण माहिती. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय आदिवासी महोत्सव, त्यालाच आदी महोत्सव असं सुद्धा म्हटलं जातं, तर याचे उद्घाटन कोणी केले आहे? तर याचे उद्घाटन हे आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केले. पहा मित्रांनो, राष्ट्रीय आदिवासी महोत्सव याचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे करण्यात आले.
आदिवासी व्यवहार मंत्रालयाने आयोजित केलेला हा सण भारताच्या समृद्ध आदिवासी वारसा, संस्कृती आणि परंपराचा उत्सव आहे. तर याचे कार्यक्रम हे सोळा ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला आहे. तर लक्षात ठेवा. भारतातील सर्वात मोठा जागतिक वस्त्रोद्योग कार्यक्रम भारत टेक्स दोन हजार पंचवीस कोणत्या मंत्रालयाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केला आहे? तर याचे आयोजन हे वस्त्रोद्योग मंत्रालय यांनी केला. पहा मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा जागतिक वस्त्रोद्योग कार्यक्रम हा भारत टेक्स दोन हजार पंचवीस भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी चौदा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला. जागतिक सी ई ओ, धोरण निर्माते आणि उद्योग प्रमुखांसह एकशे वीसहून अधिक देशातील एक लाख वीस हजारहून अधिक व्यापार अभ्यागतांनी या कार्यक्रमात भाग घेतला आहे. आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे इंडोनेशिया याने जिंकले. पहा मित्रांनो, इंडोनेशियाने आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन स्पर्धेत चीनचा पराभव करून ऐतिहासिक विजय नोंदवला आहे आणि प्रथमच याचे विजेतेपद मिळवले आहे. तर पहा मित्रांनो, या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता आहे इंडोनेशिया, रौप्य पदक विजेता आहे चीन आणि कांस्य पदक विजेता आहे जपान आणि थायलंड. लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, आताच आपण खेळ चालू घडामोडी यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्याला रिलेटेड हे आपण प्रश्न काढलेले आहेत एक रिव्हिजन म्हणून, तर लक्ष द्या. तेहतीसवी संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस कोणी जिंकली आहे? तर पश्चिम बंगालने जिंकलेली आहे तेहतीसवी संतोष ट्रॉफी. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर हे चार व्यक्तींना मिळालेला आहे. कोणाकोणाला? तर मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. एकेचाळीसवा स्पॅनिश सुपर कप दोन हजार पंचवीसचा विजेता आहे एफ सी बार्सिलोना. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद चार हजार धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण आहे? पहा मित्रांनो, इथे पहिली भारतीय महिला खेळाडू असा प्रश्न आहे, तर कोण आहे? तर स्मृती मंधाना ही आहे. लक्षात ठेवा. I P L दोन हजार पंचवीसमध्ये पंजाब किंग्सचा नवीन कर्णधार कोण आहे? तर श्रेयस अय्यर हा आहे. बत्तीसवी विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस कोणी जिंकली आहे? तर कर्नाटकने जिंकलेली आहे बत्तीसवी विजय हजारे ट्रॉफी. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष आणि महिलांचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले. आणि फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कुठे होणार आहे? तर याचे आयोजन हे आपल्या भारतात होणार आहे.
तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण एक रिव्हिजन म्हणून इथं पाहिलेला आहे. तुम्हाला त्याचा सराव व्हावा यासाठीच आपण हे प्रश्न इथे घेतलेले आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. कोणता देश दोन हजार सत्तावीसमध्ये पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्सचे आयोजन करणार आहे? तर सौदी अरेबिया हा देश करणार आहे. पहा मित्रांनो, एक ऐतिहासिक निर्णय घेत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स सुरू केले आहे. या ऐतिहासिक उपक्रमात सौदी अरेबियाचे दोन हजार सत्तावीसमध्ये पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्सचे आयोजन करण्यासाठी निवड करण्यात आली. I O सीने सौदी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक समिती यांच्यासोबत भागीदारी केली आहे आणि e sports world cup foundation याला कार्यक्रमाचे संस्थापक भागीदार म्हणून नाव देण्यात आले आहे. कोणत्या राज्याने देशातील पहिले समर्पित जागतिक क्षमता केंद्र धोरण दोन हजार पंचवीस सादर केले आहे? तर मध्य प्रदेश राज्याने केलेले आहे. पहा मित्रांनो, मध्य प्रदेशने देशातील पहिले समर्पित जागतिक क्षमता केंद्र धोरण दोन हजार पंचवीस हे लॉन्च केले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर बहुराष्ट्रीय कंपन्यांना आकर्षित करणे आणि इंदोर, भोपाळ आणि जबलपूर सारख्या शहरांमध्ये जागतिक नाविन्य आणि सहकार्यासाठी मजबूत इकोसिस्टम तयार करणे हा आहे. तर पहा मित्रांनो, इथे मध्य प्रदेश राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर राजधानी काय आहे मध्य प्रदेशची? तर भोपाळ आहे. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि राज्यपाल आहेत मध्य प्रदेशचे मंगुभाई सी पटेल. तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण पाहिलेलं आहे की देशातील पहिले जागतिक समर्पित क्षमता केंद्र धोरण दोन हजार पंचवीस हे मध्य प्रदेश राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेले आहे. तर त्यावरूनच आपण आपल्या भारतामध्ये जे प्रथम गोष्टी झालेल्या आहे दोन हजार पंचवीसमध्ये त्याची आपण रिव्हिजन करूयात. तर पहा मित्रांनो, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन केले जाणार आहे? तर हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन होणार आहे, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ. नेक्स्ट आहे, कन्याकुमारी या ठिकाणी आपल्या भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आले. समान नागरी संहिता लागू करणारे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. पाच कोटी आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे. पहा मित्रांनो, पाच कोटी आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य आहे उत्तर प्रदेश आणि समान नागरी संहिता लागू करणारे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य आहे उत्तराखंड, लक्षात ठेवा.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिले आयुर्वेदिक कॅफे कुठे उघडले गेले? तर दिल्ली या ठिकाणी. देशातील पहिला तेल पाम प्रक्रिया प्रकल्प हा अरुणाचल प्रदेश या राज्यात सुरू झाला. आणि भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र हे पाटणा या ठिकाणी सुरू झाले आहे. तर हे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत, लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. वेस्ट रिसायकलिंग आणि क्लायमेट चेंज दोन हजार पंचवीस या एकदिवसीय परिषदेचे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्र्याने केले आहे? तर याचे उद्घाटन हे भूपेंद्र यादव यांनी केले. तर कोण आहेत मित्रांनो भूपेंद्र यादव? तर हे केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री आहेत भूपेंद्र यादव. तर यांनी एक दिवसीय कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल दोन हजार पंचवीस या परिषदेचे उद्घाटन केले आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी आम्ही जी मेहनत घेतोय त्यासाठी एक लाईक तर केलाच पाहिजे. तुम्ही लाईक केला तरच माझ्या लक्षात येईल की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही. त्यासाठी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांनासुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.